नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे आम्ही. तर बघा, चाय प्यायला बसलो आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. जेवण बनवाय घेतलं आहे. तो माळा बनवणारा हा येतोय नाही, येतोय नाही, मग करतोय. कधी येतोय काय माहीत, आता देवालाच माहिती. तर कामं झाली तर म्हणजे साफसफाई होईल घरातली. कसं तरी वाटते घरात साफसफाई नाही तर. बघा, दीदीची आता कामं चालली ती. छोनं भांडी घासून घेतली ती. दीदी पण प्याचं पाणी भरून घेतलंय अगं बाटल्या. आणि आता कपडे धुवायला घे बसली आहे.
आमची परी दाखव.
कधी यायचा ग तो माणूस माळा बनवायला?
मम्मी, आमची परी दाखव. परी, आमची परी लय दिवस
मार खाल्लाय लय तिनं, कारण की कालपासून आल्यापासून दमावती आहे. डायरेक्ट उचलून घेते, चपाती मागत नाही, म्याव म्याव करत नाही. काय ग तिथे? नाही तर लय मार खाणार ती माझा. मला तोंड घातलेलं बिलकुल आवडत नाही.
कळतं भाषा आपली, आमची भाषा कळती तुला आता.
मग तिला सांग.
नंतर सांगते. एकटी भेटल्यावर.
तर बघा, या सर्वांनी जेवायला बसतोय आम्ही. हे वाढते दे, चल. नाही तर घे तरी इकडं सगळं, मी वाढते, चल. आता चाय बनवलाय दीदीनं. या सर्वांनी चाय प्यायला. बघा, आता चिव किचन पुसायला जाते या. दीदी आता भांडी घासल, मग मी झाडू बिडू मारून घेते आणि स्वयंपाक करायला घेते. तर बघा, रिमोटसाठी दोघींची कशी भांडणं चालली ती. जा बाळा, चल भांडी घासायला. थोडं लॅपटॉप लाव चार्जिंगला, चल उरक चल. तर बघा, मांजर जाऊन कशी बाहेर बसली आहे आणि धोंडा झोपलाय बघा. जा चल चल, भांडी घासून घे, तो माणूस येईल आज. तर बघा, आता या दोघींची मस्ती चालली आहे. एखादा भांडी घासायला, एक किचन घासती आहे, कारण की किचन राहिलं, कारण की ते माळा खोलायचा होता, तो काय आज आलाच नाही. दोन जण आले बघायला, पण त्यातला एक बी त्या तयार नाही झाला. तो आता म्हणजे लाकडं वगैरे टाकल, तर दीदी भांडी घासून घेईल, चिव किचन घासल आणि मी जेवण बनवून घेते. म्हणजे पटापटा उरकतो. टाईम भेटला तर आज जाणार मंदिरामध्ये स्वामींच्या, नाही तर आज नाही जाणार. तरी बी प्रयत्न करायचा आपलं. जायचं आहे का नाही तो? जायचं ना, स्वामींची इच्छा. तर बघ आता चला, काम करून घेतो, झाडू बिडू मारून. लॅपटॉप लाव चार्जिंगला, चल. घसाच बसलाय माझा गावानं आल्यापासून. तर बघा, मांजरीला औषध द्यायचं काम करते ती आणि खायला बी देतात ह्या मॅडम. दीदी.
काल ती पूजा आलेली माझ्यासोबत.
भाजी आणायला.
इधर बघा.
मेरा
मेरे आदमी लोग डर रहे.
नहीं नहीं, बांधे होंगे ना वो लोग. नहीं, वो ऐसे नहीं छोड़ते.
अरे, वो सही है ना भाभी इधर?
वही फली लाए अब फिर से. हाँ, लेकिन वही ये होता है खराब. कौन है का?
पानी में डालो, कुछ भी डालो, सड़ने वाला चीज ही नहीं है.
वो अलग है ना.
लेकिन तभी भी वही माल दिख रहा है, देखो वही है.
नहीं, वो नहीं है, सड़ा नहीं, वो टूटा है पलाई तुम्हारा.
वो देखो.
हाँ, वो रहने दो. उसको.
टूटी नहीं है वो.
बोला, वो चेंज कर देगा, बोला उसको.
टाकायला चालू केल्यात लाकडी हो का.
हटाएगा.
तो बघा कॉन्ट्रॅक्टवाले इथं. जेवण झालंय आता. लय गरमीनं डोकं जाम झालं या, म्हणून काय शूट नाही केलं. लय डोकं जाम झालं खरं सांगते. हा ना चिवे, गरमी लय आहे ना मुंबईला.
हो.
चालेल, सगळ्यांना गुड नाईट. आता आम्ही आता बाहेर फिरायला जातो आणि मग घरी येऊन झोपणार. सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसे आहे ते बी सांगा.